तर अगोदरचे लोक खरोखरच चांगले होते की ते आपल्या आईवडिलांसमोर एकदम व्यवस्थित प्रमाणे वावरत होते. तर आपलं पहिलं भाग्य म्हणजे धन. तर एखाद्या माणसाला जर घराचं खूप काम सुरू आहे आणि काम करत असताना जर त्याला पाय पाया खोदताना जर त्याला सोन्याचा हंडा सापडला तर तो काय म्हणतो, आज माझं भाग्य उदयाला आलं. तसेच एखाद्या माणसाला साधं रतन खत्रीचा आकडा लागू द्या हो, तरी तो म्हणतो की आज माझं भाग्य उदयाला आलं. त्याचप्रमाणे एखाद्या माणसाला जर मुलगा होत नसेल तो बरेच गाव ग्रामदेवतेला एखाद्या पंढरपूरची तीर्थयात्रा व वेगवेगळ्या प्रकारे तो नवस वगैरे बोलतो आणि नवस वगैरे बोलून जर त्याला जर मुलगा झाला की तो म्हणतो की आज माझं भाग्य उदयाला आलं. नंतरून तो मुलगा त्याला लाथा का मारीना तरी तो म्हणतो की आज माझं भाग्य उदयाला आलं. तसंच त्याचप्रमाणे एखाद्या माणसाचं जर लग्न होत नसेल महाराज, तो म्हणतो की माझ्यासारखा जगात अभागी कोणी नाही. तो म्हणतो की माझ्यासारखा जगात अभागी कोणी नाही. आता मात्र असे बरेच अभागी पाहायला मिळतील महाराज, बरेच गावात मात्र पन्नास पन्नास मुलं पाहायला मिळतील. तर त्याचं कारण फक्त लोकांना नोकरी पाहिजे, शेती पाहिजे, शेती असून चालत नाही, मुलगाकडे गाडी आई वडील देखील नसावे, आणखी त्यांच्या सर्वात भारी अपेक्षा असते की आई वडील देखील नसावे. मला सांगा, त्याचे जर आई वडील नसतील तो डायरेक्ट ढगावरून असा सप्लाय होईल का वॉटर सप्लायच्या नाही सारखा होणार नाही महाराज. त्याच्यासाठी आई वडीलच असावे लागतील. पण लोक काही मूर्खासारखं अपेक्षा करतात, म्हणून असे बरेच अभागी पाहायला मिळतील महाराज. आणि कर्मसंयोगाने त्याच्याकडे नोकरी असेल किंवा त्याच्या त्याचे बँक बॅलन्स वगैरे पाहून किंवा एखाद्या गरीब घरा घराण्याची मुलगी जर त्याला मिळाली की तो म्हणतो की आज माझं भाग्य उदयाला आलं. पण तुकोबाराईला खरं भाग्य मानत नाही. तुकोबाराय का खरं भाग्य मानत नाही?
भाग्य तो भाग्य तरी लोभे धन पुत्र दाना, एकट वाद भरा संता पाणी, एकट वाद भरा संता पाणी, एकट वाद भरा.
ए भाग्य तरी
दारा तुझा निकटवास बरा संता पायी, निकटवास बरा संता पायी, निकटवास बरा संता पायी.
भाग्य तरी नाही धनपुत्रदारा निकट वासभरा संतापाई. तर तुकोबाराय याला खरं भाग्य का म्हणत नाही? कारण हे शाश्वत आहे महाराज. तुम्हाला अगोदर मी मात्र शाश्वत आणि अशाश्वताची तुम्हाला व्याख्या सांगतो की जी गोष्ट चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जी वस्तू टिकते ती शाश्वत, आणि जी गोष्ट कालांतराने नाश पावते ती अशाश्वत. कारण कोणतीही गोष्ट घ्या, आपल्याला सापडलेली वस्तू घ्या, ती मिळाली नव्हती त्यानंतर तेव्हाही आपल्याला काय होतं? दुःखच. आणि ती मिळाल्यानंतर ती सांभाळताना दुःख आणि गेल्यानंतर दुःखच होणार. हेरती माही की दुःखाची धनती नाही अभियांती अवसान.
नाही आदिवासी अवसान.
तर तुकोबाराय या तीन गोष्टींना खरं भाग्य मानत नाही. तर तुकोबाराय खरं भाग्य मानतात तरी कशाला? तर तुकोबाराय तीन गोष्टींना भाग्य देखील मानतात. पहिलं भाग्यवान जे पंढरी रायाला शरणागत जातात ते पहिले भाग्यवान. भाग्यवान मनोदया शरण गेले पंढरीराया,
शरण गेले आ शरण गेले पंढरीराया, शरण गेले पंढरीराया. भाग्यवंत मनोदया शरण गेले पंढरीराया, शरण गेले पंढरीराया, शरण गेले पंढरीराया.
भाग्यवान म्हणोदया शरण गेले पंढरीराया, भाग्यवंत म्हणोदया शरण गेले पंढरीराया. जे पण जे पंढरीरायाला शरणागत जातात ते पहिल्या क्रमांकाचे भाग्यवान. दुसऱ्या क्रमांकाचे भाग्यवान कोण? तर दुसऱ्या क्रमांकाचे भाग्यवान ज्यांचा नेहमी संतांच्याच पायावर विश्वास असतो किंवा जे संतांच्या सहवासातच असतात ते दुसऱ्या क्रमांकाचे भाग्यवान. त्याचप्रमाणे देखील मी सुद्धा मला भाग्यवान समजतो की मला आपले राधेगोविंद आश्रमाचे अध्यक्ष म्हणजे आपले किशोरजी महाराज, मला त्यांची संगत लाभली. त्यानंतर आमचे चौकनी ठोकळा ज्याला म्हणतात, जसं की चौकनी ठोकळा म्हणजे ती कसं तुम्हाला सांगायचं, तुम्ही हसू नका, मी अगोदर तुम्हाला कशासाठी सांगतो. चिरा चिरा इकडे कसं आहे आमच्या भाषेचे थोडाफार फरक पडत असतो, म्हणून मी तर अगोदरच नाही म्हणत होतो. आणि दुसरी गोष्ट, आणि दुसरी गोष्ट की माझ्या कीर्तनाला सगळेच या ठिकाणी विद्वानाहून विद्वान माणसं बसलेले आहेत आणि त्यामुळे मात्र मला कसं होतंय माहितीये का, ते भरताचं वांग भुजल्यानंतर कसं ते लब्ध लब्ध होतं तसं मला होतंय, म्हणून एवढं तेवढं कन्फ्युज होऊन थोडंफार इकडे तिकडे होत असतं.
चालतंय, मस्त आहे. नवीन
तर आपले श्याम महाराज म्हणजे चौकोनी चेहरा म्हणजे कसं, तर श्याम महाराज पखवाज देखील वाचतात, गायन देखील करतात, कीर्तन देखील करतात, कथा देखील करतात, प्रवचन देखील करतात.
प्रवचन, अष्टपैलू खिलाडी, अष्टपैलू.
आणि म्हणून ते माझ्या कीर्तनाला त्यांची संगत लाभली म्हणून त्यांचे देखील आभार. तसेच आमचे परममित्र चेतनजी महाराज त्यांची देखील साथ लाभली म्हणून त्यांचे देखील आभार. आणि
प्रशांत.
माझ्या सोबत म्हणजे आम्ही लहानपणापासूनच सोबत आहे, फक्त ते थोडेसे उंचीने वाढले, मी थोडासा लहान राहिलो, एवढंच आहे. आमचे प्रशांतजी महाराज आमचे गुरुबंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे महेश महाराज, सगळेच वारकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि माझा बंधू म्हणजे गौरव दादा या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचे देखील आभार. आणि मी जर झोपेत जरी असलो, झोपेत एका ठिकाणी सप्त्याला गेलो मी आणि त्या ठिकाणी मात्र झोपेत रात्री बस नव्हतो मी. काय बस नव्हतो बरं का? शिवशक्ती साऊंड एक नंबर,
खरी गोष्ट आहे ती.
शिवशक्ती साऊंड एक नंबर.
सांग पुढे अजून काय झालं होतं. रिदूर मध्ये झालंय ते.
तर आमचे दादा म्हणजे ते बसणं म्हणजे असंच नाही, तर त्यांचं माझ्यावर तितकं प्रेम आहे. पण माझ्या मोठ्या बंधूपेक्षा जर माझ्यावर प्रेम जास्त करत असेल ते ते माझे रामदादा आहे. आणि आपले नर्दा
नर्मदा. आबा उमऱ्याचे आबा.
तसेच अगदी चार महिने एकदम कठोर ज्यांनी परिक्रमा केली महाराज, आणि परिक्रमा करीत असताना आपले दिंडी परिवाराची एक महिला त्यांना सोबत घेऊन जाणं, कारण आपला हा दिंडी परिवार मी पाहिलाय बऱ्याच ठिकाणी की सगळेच एकामेकाच्या सुखदुःखात सामील होत असतात. म्हणून आणि ज्या परिवाराचे मालक चालकच भक्कम असेल ना महाराज, त्या परिवाराच्या मात्र एकत्र असणं हे मात्र
गरजेचं गरजेचं.
निश्चितच असतं. असे असणारे आमचे टेलर आबा देखील बेनेकरी लाभले म्हणून त्यांचे देखील आभार. आता मी माझ्या अभंगाकडे वळतो आणि मला सांगितलंच आहे असं की तू जर हसवलं नाही तर तुला आषाढ्याशिवाय लावा नाही म्हणे. तर महाराज तिसऱ्या क्रमांकाचं भाग्यवान ज्यांनी काम क्रोधावर विजय मिळवला ते तिसऱ्या क्रमांकाचे भाग्यवान.
कठीण काम.
तर तुम्ही म्हणाल काम क्रोधांवर विजय मिळवणं म्हणजे फारसं सोपं आहे का महाराज?
लाईट गेली.
तर फारसं सोपं नाही.
नाही, तो चार्जिंगचा आहे. लाईट गेली.
तर काम क्रोध आपले कट्टर वैरी आहे, कट्टर.
काम क्रोध बंदी खाने तुका म्हणे केली
लाईट जाते का बाबा?
हा, पावणे सातला जाते, पावणे सातला जाते.
चालतं येईल का लगेच?
सिंगल पीस करायला लागला.
किती वेळ लागेल?
काम क्रोध दोन्ही कोणी सिंगल पीस करून का तासाची ते करतात.
कामक्रोध दोन्ही बंदी खाली बंदी खानी केले दोन्ही
इंद्रियाचे धनी
इंद्रियाची धनी आम्ही झालो गोसावी. तर तुकोबारायांनी कामक्रोधांना बंदी खानेत घातलं महाराज, किंवा कामक्रोधांवर विजयच मिळवला म्हणून तुकोबाराय तिसऱ्या क्रमांकाच्या भाग्यवानमध्ये हे बसतात. तुम्ही म्हणाल की काम क्रोधा का विजय मिळू शकत नाही? जसं की एखादा पेट पेटला, त्यामध्ये अग्नीमध्ये आपण जर पेट्रोल टाकलं तर अग्नी विझेल का? अधिक होईल. त्याचप्रमाणे काम क्रोध आपल्यावर विजय मिळू देत नाही महाराज. ते कारण ते आपलं जर नुसतं पाप असेल तर ते आपल्याला महापापी बनवतात. कामयश क्रोधयश रजवगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्यते निखिल वैरिना. तर ते आपल्याला मात्र महापापी बनवत असतात. आणि तुकोबाराय तिसऱ्या क्रमांकाचे भाग्यवान जसं जसं ठरतात ते असं. तर तुकोबाराय ओतूर या गावी गेले होते आणि ओतूर या गावी गेले असताना, ओतूर हे गाव तुम्हाला माहिती आहे का कुठे आहे?
तर ओतूर हे गाव शिवनेरी किल्ल्याजवळ. शिवनेरी किल्ला जर तुम्हाला माहित नसेल तर शिवनेरी किल्ला कुठे आहे? तर शिवनेरी किल्ला ज्या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला तो असणारा शिवनेरी किल्ला.
कुठे?
आणि जुन्नर जवळ हे ओतूर गाव आहे. आणि ओतूर या गावी तुकोबाराय एका तुळशीवनाच्या ओट्याखाली झोप तुळशीवनाच्या ओट्यावर झोपले आणि त्या ठिकाणी मात्र तुकोबारायांना त्यांचे गुरूंचे दर्शन त्यांना स्वप्नात झाले. आणि स्वप्नात तुकोबारायांना दर्शन झाल्यानंतर तुकोबारायांना जो आनंद झाला ते तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
उजळले
संत दर्शनी आला.
संत दर्शनी
संत दर्शन ह्या लाभ पद्मनाभ जोडियला. तर तुकोबारायांना त्यांचे गुरूंचे दर्शन झाले आणि गुरूंच्या दर्शनाने मात्र त्यांना जो आनंद झाला त्या आनंदाच्या भरातून तुकोबाराय म्हणतात की संत दर्शन ह्या लाभ पद्मनाभ जोडियला. तर तुकोबाराय म्हणतात की मला माझ्या गुरूंच्या दर्शनाने मला परमात्म्याचा साक्षात्कार झाला. तर तुम्ही म्हणाल की तुकोबारायांना त्यांचे गुरूंचे दर्शन झाले आणि त्यांना परमात्माचा साक्षात्कार झाला, तर आम्हाला आमचे गुरूंचे दर्शन तर झाले नाही.
आणि आम्ही जर गुरूंच्या न दर्शन घेता जर परमार्थ परमार्थ केला तर काय बिघडेल? तर याच्याकरता तुम्हाला एक उदाहरण देखील सांगतो महाराज. तर एक पाच सहा महिन्याचं लहान बाळ होतं आणि ते लहान बाळ मात्र रडत असतो आणि रडत असताना त्या ठिकाणी त्याची आई मात्र सर्व प्रकारचे उपचार करून थकते आणि मात्र आपल्या सासूला जाऊन सांगते की आपल्या हा लहान बाळाला सगळ्या प्रकारचे उपचार करून झाले, पण हा रडणं काही थांबत नाही. त्यावेळेस मात्र सासू अनुभवी होती, म्हणून सासू सांगते की मूठभर ओवा घे, हे ओवा तोंडात टाक, त्याचा लाळ बनव आणि बाळाला चाटून घे. आणि ती मात्र सून मात्र मॉडेल जमान्याची असल्यामुळे ती शंका निर्माण करते की ओवा घेतल्याने, लाड बनवल्याने, बाळाला चाटल्याने कुठं बाळ रडणं थांबतं का म्हटले. त्यावेळेस मात्र ती सू ती जी सासू होती ती रागीट स्वभावाची होती आणि ती सासू मात्र ती त्या सुनेला सांगते, अगं चाटव तू, तुले तर एकच होता, एकच आहे, मला चार चार होतात, असं ती सांगते महाराज. कशामुळे सांगते? अनुभवामुळे सांगते. आता हेच कार्य तुम्ही एखाद्या वडिलाला सांगा बरं का,
नाही, शक्य नाही.
सांगा बरं का, मूठभर ओवा घे भाऊ, दोन मटाकीले लाड बनव आणि बाळाला चाटून घे, करेल का कोणी?
नाही.
करेल? कोणीच करणार नाही महाराज. याच्याहून देखील तुम्हाला सोपं सांगतो. एक अगदी पाच सहा वर्षाचा मुलगा होता आणि तो मुलगा माती माती खेळत असताना भरपूर घाणीने भरलेला होता, नाकातून गंगा जमुना दोईकडे,
नाही घेते.
मात्र तो एवढा घाणेरडा होता. आणि त्या ज्यावेळेस त्याचे वडील कामावरनं घरी आले त्यावेळेस मात्र त्याचे वडील त्याला घेत नाही महाराज. आणि आई आल्यानंतर ती आई मात्र ती काही न विचार करता की हा किती घाणेरडा भरलेला आहे
लगेच. हा.
का काय, तो कोणताही न विचार करता मात्र त्याला पोटाशी घेते, त्याला आंघोळ वगैरे.
ऐसी कळवळ्याची दाटी, ऐसी कळवळ्याची दाटी, ऐसी कळवळ्याची दाटी, ऐसी कळवळ्याची
ऐसी कडबड्याची जाती करी लावावी ना प्रीती. तर आईचं प्रेमच असं असतं महाराज, ती आई कोणत्याही अवस्थेत मुलाला जोड घेऊ शकते. आणि कालांतराने त्यानंतर मात्र त्याचे वडील ज्या वेळेस घरी आले, तो मुलगाला पावडर टिकली केलेलं पाहिल्यानंतर मात्र त्याचे वडील त्याला जोड घेत असतात. त्याचप्रमाणे संत देखील आपला शिष्य कोणत्याही किंवा त्याच्याकडे काम क्रोध दीक मळ त्याला लागलेला असेल तरी देखील आपल्याला जोड घेत असतात. कारण संतांचे लक्षणच आहे महाराज, गायीची तृष्णा हरे व्याघ्राहून विष मारे तैसे नदीची कागरे तोये जैसे. तर एखादी नदीने ठरवलं का कधी की आपल्याकडे वाघ आला, वाघ हिंसक प्राणी आहे, वाघ कोणालाही चावून घेतो किंवा वाघ कोणालाही संपवतो, याला आपण विष होऊन मारू, कधी नदीने ठरवलं का? कधीच ठरवू शकत नाही. आणि एखादी गाय आल्यानंतर ही आपल्याला मात्र गाई मात्र अनेक परिवारांचा सांभाळ करते, त्या ठिकाणी मात्र तिला अमृत पाजवू असं कधी ठरवलं का? तर तेच लक्षण मात्र संतांचे देखील असतात. अद्वेष्टा सर्व भूतानां मित्र करुणा एव च निर्मोहो निरंकार सुख दुःख सहिष्णु. तर संत मात्र सुख दुःख, संतांना त्रासही दिला तरी संत जोडच करतात. आणि संतांना
जे का रंगले गांगले त्यासी म्हणे जोडा जोडी, तोची साधू ओळखावा देव
तर संतांचे लक्षण असं असतं महाराज. तरी देखील आपण आपण जर परमार्थ संतांच्या संगतीने केला नाही महाराज तर आपल्याला निश्चित धोका होतो. ते कसं ते कसं तर या ठिकाणी मात्र काही तुम्हाला लाईन दिसत नाही म्हणून तुम्हाला सांगतो की जी आपली आपल्या गावात जी डीपीची लाईन येते त्या लाईन वरून मात्र आपण आकोडा काढायचा आणि तोच आकोडा मेन लाईन वर टाकायचा. काय होणार? काय होणार? फॉल्ट होणार. त्याचप्रमाणे जर आपण शिवाय राहणार नाही असं मी देखील नाही सांगत, ज्ञानोबाराय देखील सांगतात, मनोमार्गी गेला तेथेच मुकला, हरिपाठ शिरवला तोची धन्य. म्हणून परमार्थ मात्र संत समागमानेच केलावा. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, किंवा हरिप्राप्ती शिवाय धरावे संतांचे ते पाय, संतांचे संगती मार्ग ती आकडावा श्रीपती येणे पंथी ते. आणि संतांच्या समागमाने जर परमार्थ केला तर परमार्थ अधिक शेवटला जात असतो.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लागे तेरे अच्छे बनेगी, तेरी बिगडी बनेगी. तर महाराज संतांच्या संघाने जर आपण परमार्थ केला तर मात्र त्याला आपल्याला निश्चितच फायदा होतो. आणि तुकोबारायांना देखील जो संत संघाने जो परमार्थ रूपी ठेवा त्यांना प्राप्त झाला तो कुठे ठेवला? संपुष्ट ही हृदय पेटी करुणी पोटी साठवू. आणि तुकोबारायांनी ज्याप्रमाणे देवाला हृदयात साठवलं, याचप्रमाणे सावता महाराजांनी देखील देव देवाला हृदयात साठवलं, हनुमंतरायांनी देखील देवाला हृदयात साठवलं, राधे राणीने देखील देवाला हृदयात साठवलं महाराज. आणि तुकोबाराय सांगतात की हा जो मला परमार्थ रूपी ठेवा जो आम्हाला प्राप्त झाला हा मला काही नवीन नाही, तर हा माझा पूर्वजन्मीचाच ठेवा त्या ठिकाणी होता आणि तो मला प्राप्त झाला. तुका म्हणे होता ठेवा तोया भावा सापडला विठोबा रखुमाई.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वाहिली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी गेला. तर आपलं फक्त एकच स्वरण सुटलं महाराज, मला हुकूम आला. तर या ठिकाणी झालेली सेवा पांडुरंग परमात्माच्या चरणी समर्पित करतो, गुरुवर्य किशोरजी महाराजांच्या चरणी समर्पित करतो, गुरुवर्य शारंगधरजी महाराजांच्या चरणी समर्पित करतो, तसेच गुरुवर्य परमपूज्य प्रसादजी महाराज आमंडळकर यांच्या चरणी समर्पित करतो आणि झालेली सेवाला पूर्णविराम देतो. जय विठ्ठल ज्ञानेश्वर माऊली.
नारे करो वे देवा सर्वे उदर करा.
करा क्षमा.